नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. कालच आपण बातमी केलेली होती, काल म्हणजे आजच ती बातमी, कालची बातमी आज प्रसारित झालेली होती या आंबेदरा ते डिंगोरे रस्त्याची. हा रस्त्याचा सगळा वाद हा जुन्नर तालुक्याला सर्व परिचित आहे. अनेक वाद प्रचंड याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले आणि आज काल सुनील उकिरडे आणि त्यांच्या भावाने आपल्याला बाईट दिली होती. साहेब, काल तुमच्यावर अनेक आरोप झाले. हा 3 किलोमीटरचा रस्ता आहे आंबेदरा ते डिंगोरेपर्यंत, फक्त 390चा जो पॅच आहे तो रुंद करताय, बाकीचा रस्ता तुम्ही जसा आहे तसा ठेवताय असं तुमचा आरोप होतोय.
बाकी पुढं डांबरी रस्ता झालेला आहे मुख्यमंत्री सडक योजनेत, मागं कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे. मग हाच रस्ता का झाला नाही हा प्रश्न खरं पाहिलं तर तुम्ही विचारायला पाहिजे. मग हा रस्ता काही शेतकऱ्यांच्या अडवणुकीमुळे किंवा जाणून बुजून लोकांची गैरसोय करायची ह्या दृष्टिकोनातून त्यांनी आत्तापर्यंत खूप वेळा झालं हा रस्ता त्यांनी सातत्यानं, पूर्वेचा शेतकरी म्हणतो माझं पश्चिमेला आहे आणि पश्चिमेचा शेतकरी म्हणतो माझं पूर्वेला आहे. तर ह्या वादामध्ये हा रस्ता मला वाटतं जवळजवळ 3 पिढ्या झालं हा रस्ता जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल यांच्या माध्यमातून आम्ही करू शकलो नाही. आणि ह्या रस्त्याला पुढं आदिवासी वस्ती आणि मराठी समाजाची सुद्धा ह्या रस्त्याला नदीपासून तर वाडीपर्यंत
350 लोकसंख्या आहे ना,
350पेक्षा जास्त असेल. माझ्या माहितीप्रमाणे 1000-1500 लोकांची ह्या रस्त्याने ये जा होते. त्यामध्ये शाळेतली मुलं असतील, माल असेल, शेतमाल असेल, अशा विविध प्रकारची वाहतूक ह्या रस्त्याने होत असताना गेली 4 महिन्यापासून ह्या रस्त्याचा वाद सुरू आहे आणि तुम्ही ह्या गोष्टीचे साक्षीदार आहात. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण प्रामाणिकपणे हा विषय सामोपचाराने मिटावा यासाठी खूप वेळा प्रयत्न केला, परंतु पश्चिमेच्या लोकांची पण ती भूमिका नाही आणि पूर्वेच्या लोकांची पण ती भूमिका नाही आणि ह्यामुळं आपल्याला हा रस्ता करता आला नाही. आणि नाही म्हटलं तरी त्याच्यात कारण नसताना माझं नाव याच्यात कारण नसताना ओढलं जाते. आणि मी जिल्हा परिषद सदस्य मागील पंचवार्षिकला ह्या मतदारसंघात काम केलेलं आहे. जिल्हा परिषद गटामध्ये बहुतेक ठिकाणी अनेक रस्त्याचे प्रश्न आपण सामोपचाराने मिटवलेले आहेत, परंतु घरचाच पेशंट नीट होत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आंबेदरा रस्त्याच्या बाबतीत निर्माण झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही काल जे वार्तांकन केलं या रस्त्याच्या संदर्भात, मला वाटतं ते तुम्ही एकतर्फी केलेलं आहे. आज काल फक्त दोघा भावांनी ह्या रस्त्याच्या संदर्भात तुम्हाला ह्या रस्त्याच्या संदर्भात माहिती दिली आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांचंच अतिक्रमण आहे, तेच चुकीचं वागतात.
बाईट दिली. म्हणजे तुमच्यावर आरोप केले की तुमची कांदा चाळ अतिक्रमणामध्ये आहे, तुम्ही तिथं रस्ता रुंद करत नाही आणि इथं जाणीवपूर्वक या लोकांना त्रास व्हावा म्हणून तुम्ही हट्ट चालवला इथं रुंद करण्याचा पाडा.
तेच हो हो सकाळी सकाळी निलेश आमले, अशोक पारधी आणि आम्ही भूमी अभिलेखच्या कार्यालयात गेलो होतो आणि त्या दिवशी मापं जी चुकलेली होती ती मापं ती 62 फुटाची नसून 50 फुटाची आहे. अशा पद्धतीचं माप त्या ठिकाणी आम्हाला मिळाल्यानंतर त्याचे साक्षीदार सचिन आमले आणि अशोक पारधी आहेत. त्याच्यामुळं कोणी काय आरोप करायचा त्याच्यापेक्षा हे जे आता हा 390 मीटरचा रस्ता आहे, ह्या रस्त्याचं मार्किंग भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन करून दिलेलं आहे. बाकीचं जे मार्किंग आहे ते कंदले साहेब पंचायत समितीचे अधिकारी आहेत आणि त्यांनी ह्या ठिकाणी आल्यानंतर लगतची पण मापं घेतली, पण एक माप चुकल्यामुळं पुढची मापं चुकलेली आहेत. परंतु ही जी मापं आहेत ही मापं त्यांच्या भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी दिल्यानुसार ती मापं बरोबर आहेत आणि याची सर्वांची खात्री झालेली आहे. आणि आमचा हा रस्ता काय आम्हाला 50 आणि 60 फुटाचा लागतोय हा मुद्दा नाही. इथं 20 फूट खोलीचा रस्ता होता आणि तुम्ही जर त्याला गटर म्हणायला लागले तर मग हे जे पाणी आहे, वरून जे येणारं पाणी आहे, हे पाणी लगतच्या शेतांमध्ये घुसून त्या शेतीची प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. मागं गोकुळ आमल्यांनी या ठिकाणी तो व्हिडिओ व्हायरल केला, ह्याच शेताचा व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यांचंसुद्धा असं म्हणणं आलं की अंकुश आमल्यांमुळं माझ्या शेतीचं 5 लाखाचं नुकसान झालं.
हेच शेत होतं ना, मिरची पिकाचं नुकसान झालं.
आता हा जो आहे आपला सुनील उकिरडे, त्याचंसुद्धा म्हणणं आहे की अंकुश आमल्यामुळं मला त्रास होतोय. आता माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की आपला जो डिंगोरे-आंबेदरा हा जो रस्ता आहे हा रस्ता चोरीला गेलेला आहे, तो आपण शोधून द्यावा आणि त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात. आपण काल जी सुनील उकिरडे यांची मुलाखत घेतली त्यामध्ये आपण त्याचं म्हणणं जनतेसमोर आणलं, पण मला वाटतं त्याचं म्हणणं जनतेसमोर आणत असताना त्यांनी आत्तापर्यंत ही जी लहान लहान मुलं चिखलातून जातात यांची तरी त्याला दया यायला लागत होती आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जरी मोठं मन दाखवलं असतं की माझं कुठं अतिक्रमण होत असेल तर मी काढून घेतो, किंवा त्याचं अतिक्रमण न काढता शेजारून जर रस्ता जाणार असेल तर आमची काय हरकत नाही, आम्हाला फक्त रस्ता पाहिजे आणि नुसता रस्ता नाही पाहिजे, ओढासुद्धा तयार झाला पाहिजे, जेणेकरून हे जे पाणी पावसाचं आहे हे लगतच्या शेतामध्ये घुसून जे शेतीचं नुकसान होते ते जर नुकसान थांबलं तर निश्चितच ह्या भागासाठी किंवा आपल्या ह्या ज्या समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत त्या समस्या दूर होण्यासाठी मदत होणार आहे.
त्यांनी एक असा आरोप केलेला आहे, हा जो ओढा आहे याच्यामध्ये आता भर पावसाळ्यामध्ये पाणी नाही, ओढा तुम्ही करताय रुंद, तो त्याचं कारण असं आहे का त्याचं याचं जे काही शेड येतंय का ते तोडण्यासाठी हे रुंद करायचं नाटक चाललंय.
नाही पण आता इथं जे लोक इथं जे काही लोक आलेली आहेत त्याच्यात ते सांगतील ना इथं ओढा होता का नव्हता. आणि मला तुम्ही सांगा, जर हे तो जो मागचा जो व्हिडिओ आहे तो जर पाहिला तर ते गोकुळ आमल्यांनी उल्लेख केलेला आहे स्पष्ट का हे वड्याचं पाणी आल्यामुळं माझ्या शेतीचं नुकसान झाले. मग जर तिथं समजा वड्याला पाणी नाही तर मग त्याच्या शेतीचं नुकसान झालं कसं काय? मग जे वड्याचं पाणी त्याच्या शेतात घुसल्यामुळेच नुकसान झाले ना. मग उगाच दिशा, आता काय वड्याला काय 12 महिने पाणी नसते, मोठा पाऊस आल्यानंतरच वड्याला पाणी येणार. मग ज्यावेळेस ते वड्याला पाणी येईल किंवा मोठा पाऊस होईल त्यावेळेस ते पाणी वड्यानेच गेलं पाहिजे ना.
मग तुम्ही जर एवढा मोठा ओढा करताय, इतका मोठा रस्ता करताय, तो फक्त 390 मीटरसाठी का?
आम्ही ओढा
पूर्ण 3 किलोमीटरसाठी का नाही?
उतरडे साहेब, इथं नैसर्गिक रचना अशी आहे, इथं 20 फूट खोल ओढा होता आणि पूर्वी पुढे जो रस्ता आहे तो रस्ता आणि ओढा एकत्र आहे, पण इथं परिस्थिती वेगळी आहे. इथं खोलगट भाग असल्यामुळे इथं पहिला ओढा तयार करावा लागणार आहे आणि नंतर रस्ता तयार करावा लागणार आहे. आपण जोपर्यंत हा रस्ता उंच करत नाही तोपर्यंत हे ओढ्याचं पाणी पश्चिमेला जे जाते ते थांबणार नाही.
हे दरवर्षी जातं का पाणी तुमच्या शेतात? आता जास्त प्रमाण वाढलंय. बर, आता त्यांचं असं म्हणणं आहे की काहीतरी म्हणजे सांगायचा पर्याय असा का जो तुमचा 60-70 फूट नकाशावर रस्ता दिसतोय मग तो अख्खा 3 किलोमीटर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग इथंच या ठिकाणी इतकं रुंद करायचे कारण काय?
इथं आपल्याला पहिला ओढा तयार करायचा आहे आणि मग रस्ता तयार करायचा आहे. आपण सुरुवातीला 5-5 फूट सगळ्यांना सोडून दिलं होतं, पण 5-5 फूट सोडल्यानंतर सुद्धा काय वाद थांबायची लक्षणं दिसनी. त्याच्यामुळं आम्ही काय म्हटलं, आता जे काय असेल ना ते कायद्याने होऊ द्या. आता याला 5 फूट नको त्याला 5 फूट नको.
हा, मग मी तेच म्हणतोय का त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हा कसं व्यवस्थित बोलले ना, तर मग हे 3 किलोमीटरसाठी हा न्याय का नाही?
3 किलोमीटर करायचाच आहे ना, पण आता जिथं तुमचं ऑपरेशन करायचंय ते पहिले ते पहिले नीट होऊ द्या, नंतर आपण ते राहिलेलं अतिक्रमण काढणारच आहे ना, ते ठेवायचे काय कारण आहे? आणि अतिक्रमण ठेवायची गरजच नाही, कारण
त्या आंब्यापासून वाडा आहे.
बाबा एक मिनिट. आणि त्यांनी असाही आरोप केला की तुमचं जे काय अतिक्रमण आहे ते खरोखर अतिक्रमण आहे का?
आता सचिन आमले या ठिकाणी आहेत, अशोक पारधी आहेत. आम्ही सकाळी भूमी अभिलेखच्या कार्यालयात जाऊन तिथून आम्ही तिथल्या रस्त्याची रुंदी आणलेली आहे आणि ते तुम्हाला सांगतील. सचिन ये ना पुढं.
मग ते कसं काय ते आधीच्या मोजणीमध्ये तुमचं ते अतिक्रमणात आलं?
आधीची मोजणी नव्हती साहेब.
हा हा
जे कंदले साहेब आहेत ना, शाखा अभियंता पंचायत समितीचे, ते आले होते आणि त्यांनी मार्किंग करताना तसाला म्हटले पुढचं पण करून घ्या, मागचं करून घ्या, अशा दृष्टिकोनातून त्यांनी ती मापं अंदाजे टाकलेली होती. आणि ती मापं ज्यावेळेस लक्षात आली त्यावेळेस मला सुद्धा ती गोष्ट, म्हणजे ज्यावेळेस ती मापं मी पाहिली त्यावेळेस मला सुद्धा ती गोष्ट खटकली, कारण ती जमिनीची लेवल मी स्वतः केलेली आहे आणि ती लेवल करत असताना मी तो नंबर अस्तित्वात ठेवून लेवल केलेली आहे. आणि तुम्हाला आता समजा तुम्ही जर म्हणता असेल तर मी 15 दिवसाच्या आत त्याची मोजणी करून घेतो.
नाही नाही, तो आरोप त्या उकिरडे यांचा आहे.
नाही नाही, त्यांचा ऐका ना, त्यांचा जरी आरोप असला तरी आपल्याला काय ते त्यांनी माझ्यावर आरोप केला आहे आणि मी समजा समाजाचं प्रतिनिधित्व करतोय, मग त्यांचा जर आरोप खरा असेल तर माझी नैतिक जबाबदारी आहे ते अतिक्रमण काढायची. पण सकाळी मी जाऊन तिथून मापं घेऊन आलोय आणि ते 62 फूट नसताना ते अंतर 50 फुटाचं आहे.
मग हे अधिकाऱ्यांच्या चुकाचा तुम्हाला आता फटका बसतोय असा?
अधिकाऱ्यांची चूक म्हणताच येत नाही साहेब. काय झालं, इथं एक माप चुकल्यामुळं पुढची मापं चुकत गेली.
हा, मग ते चूक झाली ना, मग ते तर तुम्ही मान्य करताय ना.
हा, ती चूक झालेली आहे. आणि
मग त्यांचंही तेच म्हणणं आहे की इथं समजा कुठंतरी जेव्हा मोजणी आली तर मोजणी खाली 5 फूट आधी दाखवली गेली, पण तुम्ही रस्ता धरताना वर धरला 5-10 फुटांनी, असं ते व्हिडिओ पण त्यांनी दाखवलं, ते खरं आहे का?
आता विषय असा आहे, आम्हाला पहिला वडा तयार करायचा आहे. वडा तयार केल्यानंतर रस्ता तयार करायचा आहे.
वड्याच्या जागेवर
कारण वड्यामुळं लगतच्या शेतकऱ्यांचं जे शेतीचं प्रचंड नुकसान होते ते नुकसान जर थांबवायचं असेल तर पहिला वडा होणं गरजेचं आहे. आणि तो जर वडा झाला नाही तर रस्ता करून उपयोग होणार नाही.
इतक्या वर्ष कसं चाललं होतं?
इतक्या वर्ष चाललं होतं म्हणजे तुम्हाला तेच सांगतोय ना, तो वडा का जो 20 फुटाचा खोल वडा होता का नाही,
मी तेच सांगतो तुम्हाला की इतक्या वर्ष वडा गाडला होता ना, मग ते कसं काय चाललं होतं? मग शेतात पिकं कशी येत होती?
शेतात पिकं म्हणजे दरवर्षी नुकसान होतेच ना, कोणी त्याच्याकडे लक्षच देत नव्हतं. मध्यंतरी माझ्या इथं विहिरीच्या एक माझ्या शेतात काम करणाऱ्या मजुराला शॉक लागून त्याचा मयत झाला. मयत झाल्यानंतर मला त्याला 1.5 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावं लागली.
ते ठीक आहे, म्हणजे माझा प्रश्न असा आहे की म्हणजे माझा म्हणजे त्यांचा प्रश्न होता तो उकिरडे यांचा, की इतक्या वर्ष या वड्याला म्हणजे असं पाणी असतं पण इतकं काय खूप असं पाणी असतं असं नाही, फक्त माझं नुकसान करण्यासाठी मी यापूर्वी 2-3 वेळा ते पाडलं पण आहे, ते बाजूला पण सारले,
अहो, दरवर्षी दरवर्षी नुकसान होती या.
त्यांचं
माझं नुकसान व्हावा म्हणून हे ओढ्याचं नाटक अंकुश आमले करत आहेत आणि आदिवासी जनतेच्या खांद्यावर बंदूक टाकून काहीतरी सोडू उगवतात.
आता इथं एवढी लोकं आहेत, याच्यातले एकाने जरी सांगितलं की तुम्ही बोलता हे खरे आहे, तरी मी माझा विषय मागं घेईन आणि तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन किंवा तुमची माफी मागेल. याच्यातले एक जणांनी तरी सांगितलं ना तरी. आता माझ्या माहितीप्रमाणे इथं 70-80 लोक आहेत. जाणून बुजून कोणाला त्रास द्यायचे काय कारण आहे? आम्ही समाजाचं प्रतिनिधित्व करतो. आम्ही जर सूडभावनेने वागलो तर आम्हाला समाजात काम करता येईल का?
काय तुमचं ते आता हा जो वाद आहे, तुम्ही जिल्हा परिषदेला एवढं हे राहिलं आहे, लोकप्रियता जबरदस्त आहे तुमची, परंतु अशामुळं समजा तुमच्या गावाची बदनामी होती, तुमची होती, त्या उकिरड्यांची बी होती, आणि त्रास तर आता ही मुलांना जाता येत नाही.
नाही, आमची बदनामी म्हणण्यापेक्षा आमची काही बदनामी होत नाही. आणि जरी तुम्हाला असं वाटत असलं बदनामी होती तर माझी वैयक्तिक तुम्हाला पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही हे प्रकार थांबवून हा रस्ता लवकरात लवकर कसा मार्गी लागेल, सगळे तालुक्यातले पत्रकार एकत्र येऊन हा विषय जर तुम्ही मार्गी लावला तर निश्चितच तुम्हाला सर्व जनतेचा दुवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि कारण नसताना तुम्ही एखादा माणूस जर चुकीचा वागत असेल तर त्याला जास्त प्रसिद्धीच्या झोतात आणू नका, ही तुम्हाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे.